एकनाथ शिंदे गटाविरोधात आता शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. शिंदे गटातील काही आमदारांच्या कार्यालयाची आक्रमक शिवसैनिकांकडून तोडफोड केली जाते. हे विरोधाचं लोण आता राज्यभर पसरत असल्याचं दिसतंय. त्यामुळे गुवाहाटीत बसलेल्या शिंदे गटातील आमदारांची चिंता वाढली आहे.
शिवसेनेतल्या बंडानंतर आता सर्वसामान्य शिवसैनिक आक्रमक झालाय. गुवाहाटीला गेलेल्या आमदारांना शिवसैनिकांच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे. शनिवारी मुंबईसह विविध शहरात त्याचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. शिवसैनिकांच्याकडून शिंदे गटातील आमदारांच्या कार्यालयांना टार्गेट करण्यात आलं. शिंदे गटाच्या विरोधात शिवसैनिकांमध्ये असंतोष वाढत असून त्यातून नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांचं कार्यालय सुद्धा सुटलं नाही. पुण्याच्या सदाशिव पेठेमध्ये एकनाथ शिंदे यांनी उभारलेल्या वैद्यकीय मदत कक्षाच्या बोर्डाला शिवसैनिकांनी काळं फासलं. तसंच धनकवडीमध्ये शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांच्या कार्यालयाची संतप्त शिवसैनिकांनी तोडफोड केली.
गद्दारांना क्षमा नाही. जिथं जिथं गद्दारांचे कार्यालय दिसतील त्या त्या ठिकाणी गद्दारांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाही.
ते गद्दार आहेत, त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. शिवसेनेची फारकत घेतली त्यांनी. जे जे गद्दारी आणि त्या प्रत्येक गद्दाराला आता आपण या ठिकाणी धडा शिकवतोय. आजपासून सकाळपासून सुरुवात झाली.
मुंबईच्या साकीनाका परिसरात शिवसैनिकांनी आमदार दिलीप लांडे यांचं सुद्धा पोस्टर फाडलं. तर रायगडमध्ये बंडखोर आमदारांचे प्रतिकात्मक पुतळे जाळून निषेध करण्यात आला.
आमच्या पक्षात उद्धवसाहेब ठाकरे यांचाच निर्णय अंतिम असतो. कोणी अगर चॅलेंज देण्याचा प्रयत्न केला तर आज तुम्ही महाराष्ट्रभर शिवसैनिकांचा आक्रमकपणा बघताय. जर यांनी अतिपणा केला तर शिवसैनिक यांना पळताभुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही.
जे एकनाथ शिंदेनी जे काम केलेलं आहे, जी शिवसेनेची गद्दारी केलेली आहे, त्यांना मी सांगू इच्छितो, त्यांनी फक्त आमच्या बाळासाहेबांचा आणि उद्धव साहेबांचा फोटो न वापरता राजकारण करून दाखवा. हा शिवसैनिक त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयावर सुद्धा आक्रमक शिवसैनिकांनी आपला राग काढला. उल्हासनगरमधील श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयाची शिवसैनिकांनी तोडफोड केली. इकडे कोकणात सुद्धा शिवसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेनेचे नेते अनंत गीते यांनी बंडखोर आमदारांना खुलं आव्हान दिलं.
बंडखोरांची सामना करायला आमचे शिवसैनिक समर्थ आहेत, ते मुकाबला केल्याशिवाय राहणार नाही आणि या बंडखोरांना याच मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही.
परभणीमध्ये शिवसैनिकांनी बंडखोर आमदारांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. तसंच गाढवावरून प्रतिकात्मक धिंड सुद्धा काढण्यात आली.
शिवसैनिक आक्रमक झाल्यामुळे बंडखोर आमदारांच्या घराची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या दिग्रजचे शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांच्या कार्यालयाची आणि निवासस्थानाची सुरक्षा वाढवली गेली आहे. एकीकडे बंडखोर शिवसेना आमदारांच्या विरोधात शिवसैनिकांमध्ये मोठा रोष वाढतोय. मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ काही ठिकाणी बॅनरबाजी केल्याचंही पाहायला मिळतंय. मराठा युवा महाराष्ट्र परिषदेनं एकनाथ शिंदे यांच्या समर्थनाचे बॅनर लावले होते. राज्यातील राजकीय परिस्थिती पाहता आगामी काळात शिवसेनेचा अंतर्गत संघर्ष आणखीन तीव्र होणार हे स्पष्ट आहे. Bureau report, news 18 Lokmat.
आणि बातमीसोबतच वेळ झाली आहे या बुलेटिनमध्ये आता इथेच थांबण्याची. मात्र प्रत्येक घडामोडीचे अपडेट तुम्हाला news18 लोकमतवरती पाहायला मिळतील. त्यासाठी News18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवरती सुद्धा आम्हाला फॉलो करा.